हिच्याकडे बघून म्हणते शालीमारला यायचंय. हे माय माय माय, होतंय होतंय, काही नाही. Girls Trip ला आलोय आम्ही, आमच्यासोबतच होणार असं.
ओ भोलेनाथ जी.
नमस्कार मंडळी, मी श्रेया. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं खूप दिवसांनी एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आज खूप दिवसांनी ब्लॉग बनतोय, कारण खूप स्पेशल आहे. तर सकाळ सकाळचे वाजले आहे 7:30 आणि मस्तपैकी मी रेडी झाली आहे. एवढं सकाळी रेडी झाली आहे म्हणजे नक्कीच काहीतरी स्पेशल कारण आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. जरी मी थंबनेल लावले आम्ही कुठे चाललो आहे, तरी पण मी तुम्हाला नंतर सांगेल आम्ही कुठे चाललो आहे. तर आत्ता मी तुम्हाला माझा गेट रेडी विथ मी दाखवते, sorry, get ready with me outfit OOTD दाखवते. सी तरी याच्यात पूर्ण दिसतच नाही. असं मस्तपैकी फुल बाई फुल स्लीवचं स्वेट टॉप घातलं आहे आणि खाली घातलं आहे जीन्सचं स्कर्ट घातलं आहे. हे बघा, हा असा आहे माझा आजचा फायनल लुक. सो आम्ही कुठे चाललो हे तर मी तुम्हाला नंतर सांगेल. तुम्ही माझी तेवढ्या थंडीत हिंमत बघितली असेल, मी आत्ताच केस धुतले, अजून त्यांना सुकवायचं आहे. आता त्यांना मस्तपैकी सुकवून काढते आणि मग आपण निघू. आम्ही आमच्या पहिल्या लोकेशनला पोहोचलो आहे. लोकेशन नाही, पहिल्या <laughs> स्टॉपवर पोहोचलो आहे आम्ही. आता नाशिक रोडला आलो आहे. तुम्हाला घरून डायरेक्ट मी घरी नाशिक रोडला आलेला दाखवलं. आता इथून आम्ही पहिल्या स्टॉपला जाणार आहे त्र्यंबकेश्वरला. तिथे जाऊन दाखवतो, तिथून पुढे कुठे काय जाणार आहे ते सगळं दाखवतो. बने रहिए हमारे साथ. आम्ही आता इथे आमच्या इथून आम्हाला बस चेंज करायची आहे. तर इथे भरपूर रिक्षावाले येत आहे, ते हिच्याकडे बघून म्हणते शालीमारला इथे,
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
म्हणजे 150 150 कोई भी उठाव, असं शालीमार फार फेमस आहे. तर ते हिच्याकडे बघून म्हणताय तुम्हाला पर्सनॅलिटी काय शालीमारवाली का गे,
शालीमारला यायचं का? कपडे बी ब्रँडेड घातले.
ओ हा टॉप शालीमारचा नाही, बाकी सगळे का शालीमारचा असं ना, हा टॉप शालीमारचा नाही, बरोबर ना?
हा चालेल. हा,
बाकी आम्ही येऊ, आम्ही शालीमारला बी जाणार.
असं खराब नाही झालं तर स्टाईल ती.
रिच त्र्यंबकेश्वर. ती आज पहिल्यांदा मी त्र्यंबकेश्वरला आली आहे. माझा दर्शन करून आल्यावर माहीत नाही आता इथे किती गर्दी राहते माहीत नाही, कारण पहिल्यांदा चालले तेव्हा. मोठ्या प्रवासानंतर आम्ही पोचलो आहे आपल्या लोकेशनवरती, म्हणजे त्र्यंबकेश्वरला. आता आम्ही दर्शन करणार आहे आणि मग तुम्हाला मी सांगते की माझा पहिला फर्स्ट टाईम त्र्यंबकेश्वरला येण्याचा एक्सपिरियन्स कसा होता.
ओ भोलेनाथ जी.
सगळ्यात अगोदर आम्ही कुशावर्तावर जाणार आहे, तिथून हातपाय धुवून मग मंदिरात दर्शन करायला जाणार आहे. आणि इकडे भारी इतके भारी भारी दुकाने आहे आणि त्याच्यात इतक्या भारी भारी वस्तू आहे. शॉपिंग करायचं मन करतं, शॉपिंग. हो, मेंबर्स पाठीमागे राहिले, मेंबर्स पाठीमागे राहिले.
सगळं घेऊन जाय.
तर आता आम्ही आमची शॉपिंग सुरू पण केली. वाव, काय हे
आता कशा बरोबर
तर आता आम्ही इथे हातपाय धुते सगळ्यात अगोदर. बोला हर हर गंगे होता पाणी. करा करा करा. अरे जरा सोबत करा.
इथे नाग आहे. म्हटलं कुठे तो चांदीचा नाग होता.
Women.
होय, बीच में कौन जाने को बोला है रे? हीरो है वो.
मैं नहीं जा रही बीच में भैया, मैं
हीरो हीरो इधर ही कर.
पाय दुखी द्यायला पाहिजे.
सर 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 सर.
इकडं का सारं जरा थांब. जायचं सदैव पाय दुखी. पाय बरं का, गेल्यावर परत येऊ आम्ही.
त्यांनी गंध लावलाय. आता आम्ही ट्रान्झिशन व्हिडिओ बनवणार आहे. असं आधी आमच्या लक्षात होतं, पण अचानक आम्ही गंध लावला. मग आता आम्ही तरी पण आमचा ट्रान्झिशन व्हिडिओ कम्प्लीटच करणार आहे. कम्प्लीट नाही, सुरुवातच करायचं अजून. बिफोर ट्रान्झिशन घेतोय आता आम्ही. हे असं काहीसं मंदिर आहे आतमध्ये, इथूनच दर्शन करून घ्या.
लाईव्ह दर्शन.
आणि ते भरपूर गर्दी आहे, कारण उद्या एकादशी आहे आणि अशी पण नॉर्मली त्र्यंबकेश्वरला भरपूर गर्दी राहते. आणि आम्ही इथे घेतो आहे प्रसाद. ह्या मुलीची हाईट बघा आणि इथे दीदीची हाईट बघा. तिच्याजवळ एवढी छोटी दिसत होती. माझा व्हिडिओ स्टार्टपर्यंत त्या दोघी बाजूला गेला. इतक्या वेळेस त्या सोबत सोबत चालत होत्या आणि त्यांच्या पुढे ही एवढी एवढी दिसत होती, एवढी त्या मुलीपुढे. आणि हिला माहीत पण नाही बरं का. आता एवढा विचार करून ही व्हिडिओ चालू आहे आता इथं बघा. आता तुम्हाला कळलं नाही स्माईल का दिली. त्यांनी आम्ही ह्या गल्लीला आलोय, पण आम्ही अजून मंदिरात घुसलो नाही. होतंय होतंय काही नाही. Girls Trip ला आलोय आम्ही, आमच्यासोबतच होणार असं.
गाडी
प्रॉपर नाही आमचा गाईड. गाईड सांगतो चला इकडे, आम्ही लगेच तिकडे जातो. कुठे जायचंय आता आपल्याला?
फिरायला आलोय आम्ही. पुढचे
दोन गाईड आहे आमच्याकडे. आम्ही काही नाही, फक्त असंच फिरतोय. बाकी अजून एक गाईड पुढे आणि हा इकडे एक गाईड.
काय डबल मिनिंगची गॉसिपिंग चालली.
घाबरून नाही होत ग कधी कधी.
पाठीमागे एक माणूस होता, त्याच्या ताटलीमध्ये एकच पेरू राहिला होता आणि तो फोनवर बोलत होता. त्यांनी प्लेटच शिटवा थांब एक मिनिट.
मी डायरेक्ट मागे बघून घेतलं.
प्लेट होऊन असं चाटून घेतलेत नंतर ना तुम्ही त्यांनी पाहिलं, तुम्ही पाहिले.
तू खाशील का एवढी तिखट? तिखट होती.
त्या माणसाचा शेवटचा पेरू उरला ना प्लेटमध्ये, त्यांनी प्लेट डायरेक्ट अशी डायरेक्ट पूर्ण.
अजून
पूर्ण डायरेक्ट चाटून घेतली. आम्हाला दोघांना इतकं हसायला आलं. शेवटी त्यांनी आमच्या बघितलं, आम्ही हसायला लागलो, एक दुसरीकडे तोंड करून घेतलं.
काका असं माझी कुल्फी धरून होते, कुल्फी खाणार मला धार म्हटलं पटकन द्या बरं, चाटून परत नाही टाकणे नका, असं करायला पाहिजे होतं.
Finally I found my brother in Trimbakeshwar. ये देखो, मला पाहून तिकडे पाहून घेतलं म्हणजे तो माझाच भाऊ आहे. ए, कुठे चाललोय आपण?
फायनली आमच्या भावाला पण आम्ही घेऊन आलोय बघा, तुम्ही म्हणू नाही शकत आता.
आपण ब्रह्मगिरीवरती थोडी चाललो डायरेक्ट आता पुढे डोंगर.
शॉर्टकट ब्रह्मगिरी नाही ना,
मग काय वाया घेऊन जायच्या ब्रह्मगिरीला.
टुरिस्ट आहे बरं का हे दोन आमचे.
हां, हे टुरिस्ट आहे, आम्ही लोकल आहे.
हे ते म्हणले पूर्व दिशा, आम्ही नाही तिकडं.
यांनी आम्हाला मंदिर सांगून इकडे डोंगराकडे आणले, पाहता पुरावा.
आम्ही ब्रह्मगिरीला आलो होतो तेव्हा निवृत्तीनाथांच्या मंदिरात गेलेलो, तरीही म्हणते आपण कुठं आलो, मंदिर कुठे, डोंगरावर आहे का? अरे काय तू,
निवृत्तीनाथ तिथं जाऊन नाही बसले ना म्हणे.
तुला रोज करायचं ना मी करायला how to रोज दिस.
हा How to रोज दीदी नाही, दीदी असं वांग्यावानी करून राहिली
दीदी स्वतःहून रोज खाऊन घेती.
ठीक आहे, मला तर सगळं माहिती आहे, you know मी रोज येते इथं.
स्वतःहून, असं काही काही बोलती. हो
हो,
हो
मग आम्हाला सांग ना कुठं जायचंय.
चला मी सांगते, चला
झोपल्यावर येत असेल ती.
ती रोज झोपले गेलच आहे ती, सगळ्या देवांचे दर्शन करते.
चला मी सांगते
इथून स्टार्ट केलेलं ना.
हा इथून आम्हाला, आम्ही तिच्यापेक्षा दोघी लहान आहे तरी आम्हाला माहिती आहे की कुठं जायचं, कुठून गेलो होतो आम्ही.
इथं वर्षामध्ये घरं बदलत्या, गल्ली बदलती.
आणि ही म्हणती आपण इथं आलो होतो असं.
आम्ही लहान आहे.
बाई काय तू तू थोडी
सिक्रेट नोट माहिती का?
अरे वर्ष बदलते, वर्षामध्ये
बोरविटा पेत जाय.
सिक्रेट नोट माहिती का?
काय बदलते.
सॉरी, हम ये कट कर देंगे, लेकिन बहुत बड़ा जोक हुआ, बहुत बड़ा जोक हुआ अभी. जेव्हा ब्रह्मगिरी आलं होतं तेव्हा सुद्धा या मंदिराचं काम चालू होतं, म्हणजे तेव्हा ही मंदिर होतं पण इथं, पण आता मंदिरच डायरेक्ट गायब आहे, फक्त देव आहे आणि छोटंसं मंदिर.
त्या बाबांबरोबर फोटो काढू आपण.
तेव्हा खूप मोठं मंदिर होतं. हे बघा याच्यावर लिहिली, वाचून या. काय सांग दीदी, दीदी हाय
प्रदोष पुष्प पूजन.
काय आहे सांग ना.
आई ग, प्रदोष मी वाचतेच आहे, मी रोज नाही, मी रोज नाही.
वाह दीदी वाह दीदी
प्रदोष तुला सगळं माहिती आहे, you know मी रोज येते इथं. तुला सगळं माहिती आहे, you know मी रोज येते इथं.
वाह दीदी दीदी वाह दीदी।
नहीं नहीं, मतलब।
फस गई, अपने शब्दों में फस गई.
प्रदोष पुष्प पूजा कुमार.
एकाच व्हिडिओ मध्ये दोन स्टेटमेंट.
5 मिनिटं झाले तो स्टेटमेंट सांगून तुला.
तुम्ही मला ना स्टेटमेंट काढू नका बरं माझं.
हे बघा बाहेर अजून मंदिराचं काम चालू आहे, पण मंदिर खूप सुंदर आहे.
नाही इकडे थांबा, इथं सांगते लगेच.
इथे आहे ना कार्तिकेय स्वामी, त्यांना फक्त हळद व्हायची. फक्त हळद व्हायची कार्तिकेय स्वामीला. आणि वरती 5 कन्या राहतात त्या वरच्या ह्याच्यामध्ये. ते वरचं नाही कलश आहे, त्याच्यात 5 कन्या राहतात महादेवाच्या. पार्वती माता आहे ही, पार्वती माता आहे.
त्र्यंबकेश्वरचं दर्शन केलं, जेवण केलं, नाश्ता केला, पाणी पिलं. तर आम्ही जेवण केलं आणि आता आम्ही आलो आहे गुरुपीठामध्ये, त्र्यंबकेश्वरच्या केंद्रामध्ये. तू आली का? नाही. हां, हे बघा, ही पहिल्यांदा आलेली आहे. मी पण एकदा आलेली आहे. आणि इथं ना त्या देऊळ बंद पिक्चरमध्ये सगळ्यात लास्टला जे सीन आहे ना, तुम्ही बघितलं असेल तो असेल नसेल माहीत नाही, पण त्या पिक्चरमध्ये जो लास्टला सीन आहे ना, सेम तसंच इथं गुरुपीठ आहे. तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे आज. हां,
सेम तसंच तेच ठिकाण आहे.
सेम नाही तो.
हो हां, त्या म्हणजे त्या पिक्चरला लास्टलाच तेच ठिकाण आहे.
सीन शूटिंग झाली.
हां, त्या पिक्चरची लास्टचा जो सीन आहे ना तो इथे शूट झालेला आहे. आणि बाय the way ही आमची या वर्षातली दुसरी ट्रिप आहे, <laughs> शेवटची आणि दुसरी ट्रिप आहे. पहिली ट्रिप झाली ती आमची नोव्हेंबरमध्ये, दुसरी झाली डिसेंबरमध्ये. एवढ्या पूर्ण वर्षात आम्ही दोनच ट्रिप केल्या आणि ह्या ट्रिपमध्ये आम्ही फक्त ओनली गर्ल्स गर्ल्स आहे. तर इथे आहे गुरुपीठ आणि इकडे इतकं छान वातावरण आहे. जेव्हा तुम्ही येशाल ना परत परत येऊच वाटेल, इतकं सुंदर वातावरण इथलं. तर आम्ही गुरुपीठात गेलो, तिथे खूप छान प्रकारे दर्शनसुद्धा केलं, पण तिथे व्हिडिओ अलाउड नव्हता. हे बघा, हे बघा, बघा यांचं ब्रेकच लागत नाही बरं का. भागू रे, भागू रे. Okay bye. Trimbakeshwar गुरुपीठ हे सगळं फिरून हे बघा, तुम्ही माझ्या कपाळाला जेवढे कुंकू आहे ना त्याच्यापेक्षा भरपूर जास्त मंदिरात जाऊन आम्ही आज दर्शन घेतले. आणि आता आम्ही म्हणजे कपाळाला जागा राहिली नाही एवढं हे लावले, तरी काही निघून पण गेले. तर आता आम्ही शालीमारला आलोय शॉपिंग करायला, कारण काय नाशिकला काय रोज रोज येणं होत नाही आणि त्याच्यामुळे मग शॉपिंग कधी सोडायची नसती. लेडीज लेडीज फिरायला आले तर हे कसं काय मिस करू शकतो आपण. तर आता आम्ही शॉपिंग करतोय थोडीशी, एकदम लिटल बिट.